नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त ट्विस्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण आता अर्नव आणि ईश्वरी यांचं आता म्हणजे रीतीप्रमाणे जे काही परंपरा आहे, रूढीप्रमाणे लग्न आता अंजली आणि आजी यांनी म्हणजे केलेले असते. तेव्हा मात्र आता अंजली मात्र अर्नव आणि ईश्वरी यांच्यासाठी आता सुहागरात्र साजरी करण्यासाठी आपल्या हाताने बेड वगैरे सजवते आणि त्यानंतर मात्र ती राकेशला सुद्धा आता म्हणत असते की हे बघा, यासाठी तुम्ही सुद्धा माझी मदत करा. तेव्हा आता राकेशला तर खूप राग येत असतो. राकेश रागाने आता अंजलीकडे पाहत असतो, परंतु आता त्याला काही उत्तर देता येत नाही. त्यानंतर मात्र आता राकेश आणि अंजली मात्र व्यवस्थित अशी रूम तयार करतात, परंतु आता राकेशला असं होतं की ईश्वरी आता अर्नवची होईल किंवा नाही, नक्की काहीतरी आहे की अर्नव आपल्यापासून लपवतोय, पण काय असं कारण असेल आणि ईश्वरी आपल्यापासून आता आपल्या हातातून सुटली म्हणून राकेशला खूप असा भयंकर राग येत असतो. त्यानंतर मात्र आता जेव्हा आता अर्नव हा बाहेरच असतो तर ईश्वरी रूममध्ये येते, तर अंजली तिच्या हातामध्ये दुधाचा ग्लास वगैरे देते. तर आता ईश्वरीला काहीच समजत नाही. ईश्वरी असं विचार करते की अर्नव सर तर आपल्याशी कसं वागतात आणि अंजली ताईने आपल्यासाठी इतकी मोठी तयारी केली. जर अंजली ताईंना हे खरं सत्य माहिती असेल की अर्नव सरांनी माझ्याबरोबर हे लग्न का केलेले आहे, 6 महिन्याच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजवर हे लग्न झालेले आहे, त्यामुळे मात्र आता अंजली ताईंना ही माहिती नसेल, परंतु आता अर्नव सरांनी मला अगदी नम्रता ताईचं लग्न म्हणजे करण्यासाठी ही शपथ घातली होती, पण मी आता कुणालाही सत्य सांगू शकत नाही, म्हणून आपल्याला अर्नव सरांची बायको होण्याचं नाटक तर करावेच लागेल. त्यानंतर आता अंजली ईश्वरीचा हात धरते आणि तिला बेडवर व्यवस्थित बसवते. व्यवस्थित आता तिचा जो काही मेकअप वगैरे आहे तर ते सर्व अगदी तिच्या हाताने सर्व व्यवस्थित करते आणि ईश्वरीला म्हणते की हे बघ ईश्वरी, आज मात्र तुझी आणि अर्नवची पहिली सुहागरात्र आहे, त्यामुळे आता हा बेड वगैरे सजवलेला आहे, तर आता आम्ही इथून निघतो. तेव्हा आता अंजली तेथून जायला निघते, त्याच वेळेस तेथे अर्नव येतो. अर्नव आता ती सजलेली रूम बघून आता अर्नवचा जे काही ईश्वरी आणि राकेश या दोघांमध्ये जे बोलणं झालेलं आहे तर ते बोलणे आठवते, म्हणून आता त्याचा पुन्हा अगदी राग अनावर होतो. तेव्हा तो स्वतःला कंट्रोल करतो आणि परत मात्र जेव्हा अंजली आणि राकेश बाहेर जातात, कारण राकेश तर त्यावेळेस तेथेच असतो आणि राकेश मात्र ईश्वरीकडे बघत असतो आणि ईश्वरी रागानेच राकेशकडे पाहत असते. तेव्हा आता अर्नवला खूप राग येतो. अर्नवला सारखं आता ईश्वरीचं ते बोलणं आणि राकेशचं ते बोलणं आठवत असते.
तुमको मिलने वाला है।
तेव्हा आता अर्नवला इतका आणखीनच राग येतो. अर्नवचा लगेच रुद्रावतार होतो. ते दोघे बाहेर गेल्यानंतर आता मात्र अर्नव हा ईश्वरीला म्हणत असतो की हे बघ, जे काही असेल तर ते ह्या रूमच्या आत असेल. आपल्यामध्ये जे काही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे याचं सत्य कुणाला काहीच कळायला नकोय. फक्त आणि फक्त आपण जगासमोर नवरा बायको असो, परंतु ह्या रूममध्ये आल्यानंतर आपलं नातं हे वेगळं असेल. अर्णवचं ईश्वरीवर इतकं प्रेम असताना सुद्धा अर्णव आता ईश्वरीशी इतकं कठोर वागत असतो केवळ एका गैरसमजामुळे. परंतु जेव्हा आता अर्णवचा हा गैरसमज दूर होणार असतो त्या दिवशी अर्णवला इतका पश्चाताप होणार असतो, कारण ईश्वरीने आत्तापर्यंत खूप काही सहन केले आणि आता ईश्वरीने इतकं सहन केलेलं आहे की अर्णव तिला इतका त्रास देत असतो. अर्णव आता पहिल्याच रात्री ईश्वरीला म्हणतो की हे बघ, तुझी जागा आता ह्या बेडवर नाही, आणि रागाने तो तिला ढकलून देतो. ईश्वरीला हेच कळत नाही की अर्णव सर का आपल्याशी इतकं म्हणजे वाईट वागतात. ते तर पहिल्यांदा आपल्याबरोबर असे वागत होते, परंतु जेव्हा त्यांची आणि माझी एक नवीन ओळख झाली तेव्हा तर ते माझ्याशी इतकं छान वागत होते. मग नक्की काय कारण असेल? आणि तर ते कारण तर ते आपल्याला सांगायला सुद्धा तयार नाहीत. नक्की काय झालं असेल? आपण त्यांना विचारण्याचा इतका प्रयत्न करतोय, परंतु एकही शब्द ते सांगायला तयार नाहीत. म्हणून आता अर्णव हा रागराग करून ईश्वरीला बाहेर झोपण्यासाठी सांगतो. तेव्हा आता ईश्वरी बिचारी आता तेथे गॅलरीत झोपलेली असते. आता अर्णव ईश्वरीला म्हणतो की हे बघ, आता आपण वेगळं झोपलो हे कुणाच्याही नजरेसमोर यायला नकोय आणि कुणालाही तू सांगायचं नाही. ईश्वरी आता अर्णवचा सगळं काही त्रास सहन करते. तिला इतकं वाईट वाटतं, ती खूप रडत असते, कारण अर्णव तिला खूप त्रास देत असतो. अर्णवला सुद्धा आता ईश्वरी अगदी थंडीने अगदी तिला थंडी वाजते म्हणून ती अगदी थरथर कापत आहे. हे बघून आता अर्णवचा जीव अगदी तिच्यात तुटतो, परंतु जो काही त्याचा गैरसमज आहे तर तो त्याच्या पुढे येत असतो, म्हणून तो ईश्वरीचा परत रागराग करून तिला अगदी त्रास देण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा आता ईश्वरी बिचारी अगदी तशीच झोपी जाते. अर्णवसुद्धा झोपलेला असतो. दुसऱ्या दिवशी सकाळ होते तर आता अंजलीही आता दरवाजा वाजवायला सुरुवात करते. अंजली ईश्वरीसाठी साडी वगैरे घेऊन आलेली असते, कारण ईश्वरीचे ऑलरेडी कपडे वगैरे काहीच येथे आणलेले नसतात, म्हणून अंजली आपल्या हाताने तिला साडी घेऊन येते. आणि आता जेव्हा अंजली आवाज देते, दरवाजा वाजवते, अर्णव अगदी म्हणजे घाबरूनच उठतो. त्याला असं वाटतं की आता ईश्वरी तर तिकडे गॅलरीत झोपली आहे, अंजली ताईला जर हे समजले तर मात्र अवघड होईल, म्हणून तो घाईने आता ईश्वरीला उठवण्याचा प्रयत्न करतो, परंतु ईश्वरी काही उठत नसते, म्हणून तो ईश्वरीला उचलतो आणि तिला बेडवर आणत असतो. तेवढ्यात ईश्वरीला जाग येते आणि ईश्वरी लगेच अर्णव सरांना म्हणते की हे काय करतात.
तेव्हा आता अर्नव म्हणतो की ताई आलेली आहे आणि ताईसमोर आता कोणतंही नाटक नकोय, आपल्याला फक्त नवरा बायको असण्याचं नाटक करावे लागेल. तेव्हा मात्र आता ईश्वरी आपलं सगळं काही केस वगैरे व्यवस्थित करते आणि जेव्हा अंजली आत येते तर अंजली आतमध्ये आल्यानंतर आता ती ईश्वरीला नेसण्यासाठी एक साडी देते आणि हे बघ, आता रीतिरिवाजाप्रमाणे मी तुला ही साडी देत आहे आणि तू ही साडी घालून तयार हो आणि किचनमध्ये ये, कारण आज किचनमधील तुझा पहिला दिवस आहे. त्यामुळे आता गॅसची पूजा वगैरे सगळं काही तुला व्यवस्थित करावे लागेल. आणि तर ईश्वरी म्हणते की ठीक आहे, मी लगेच तयार होऊन बाहेर येते. अर्नव आता ईश्वरीला म्हणत असतो की हे बघ, जरी तयार होऊन बाहेर गेलीस तरी मात्र आता तू सगळ्यांसमोर हे सत्य सांगायचं नाही की काल रात्री आपल्यामध्ये काय घडले, आपण वेगवेगळं झोपलो होतो, हे कुणाच्याही समोर यायला नकोय. तेव्हा आता ईश्वरीला अगदी अर्नवचा राग येत असतो. ती अर्नवला म्हणते की तुम्ही माझ्याशी का असं वागतात, काय भेटतं तुम्हाला हे सर्व करून, त्याचं मी कारण तुम्हाला विचारते आणि तुम्ही ते कारणसुद्धा मला सांगत नाही, काय चूक आहे माझी? ईश्वरीला अर्नव काही उत्तर देत नसतो. तेव्हा आता ईश्वरीला फार वाईट वाटते. त्यानंतर मात्र आता जेव्हा अंजली आता ही बाहेर गेलेली असते, आता ईश्वरी छान तयार होते आणि तिचा पहिला दिवस असल्यामुळे ती किचनमध्ये येते. ऑलरेडी नम्रता तिथे काम करत असते, कारण वल्लरी आता नम्रतावर सुद्धा अगदी सासू असण्याचा हक्क गाजवत असते आणि प्रत्येक काम तिला अगदी रागरागाने सांगत असते. तर नम्रता बिचारी खूप घाबरूनच हे सर्व काम करत असते आणि त्याच वेळेस तेथे ईश्वरी येते. ईश्वरी आल्यानंतर आता वल्लरी तिच्यावर ओरडते की तुझी हिंमत कशी झाली येथे येण्याची, तुला कोणी हक्क दिला किचनमध्ये येण्याचा, तुला किचनमध्ये येण्याचा कोणताही हक्क नाही आणि तुझ्या हातचा स्वयंपाकसुद्धा कोणीच खाणार नाही. तेव्हा आता ईश्वरीला वाईट वाटतं, परंतु आता तेवढ्यात तेथे आजी येते. आजी लगेच आता वल्लरीला म्हणते की वल्लरी हे बघ, अजून तू विसरू नकोस, तू माझी सून आहे. जोपर्यंत या घरात मी आहे तोपर्यंत या घरात फक्त माझे हक्क आणि अधिकार चालतील. जे काही मी काम सांगेल ते सर्वांना ऐकावं लागेल आणि करावंसुद्धा लागेल. त्यामुळे ईश्वरीसुद्धा नम्रतासारखी ही या घरची सून आहे. आपण रीतिरिवाजाप्रमाणे अर्णवशी तिचं लग्न अगदी लावलेलं आहे, त्यामुळे आता ती या घरची सून असेल आणि वल्लरी तू तिला नाही अडवू शकत, कारण तुझ्या अगोदर या घरावर माझा हक्क जास्त आहे. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत वल्लरी तू सून आली म्हणून अगदी तोरेपणाचा अगदी हा कळस उभा करू नकोस, कारण आता ईश्वरीला आता जे काही नम्रताला या घरात हक्क आहे ते ईश्वरीला सुद्धा आहे. त्यामुळे जे काही आहे ते केवळ अगदी शांत राहून तू करून घ्यायचे, कारण ईश्वरीसुद्धा एक संस्कारी आणि अगदी गुणी मुलगी आहे. या अगोदरसुद्धा तिने आपल्या किचनमध्ये काम केले होते, तिला स्वयंपाक वगैरे सगळं काही अगदी छान येतो. नम्रतासारखी तीसुद्धा टॅलेंट आणि हुशार आहे. त्यामुळे तू आता ईश्वरीला अगदी खाली खेचण्याचा प्रयत्न करू नकोस. ईश्वरीला आता खरंच खूप छान वाटतं, कारण आजीने सुद्धा आपली बाजू घेतली आणि आजीचा आपल्यावर अजूनसुद्धा विश्वास आहे.
परंतु आता सर्वांचा एक गैरसमज झालेला असतो, कारण अर्नव आणि ईश्वरी यांनी या पद्धतीत लग्न करायला नको होते. त्यांचं लग्न तर सर्वांना मान्य होते, म्हणून त्यांनी अगदी व्यवस्थित हे धूमधडाक्यात लग्न करायला हवे होते, म्हणून आता सर्वजण नाराज असतात. परंतु त्यानंतर मात्र आता ईश्वरीच्या आईचा फोन आलेला असतो आणि आता वल्लरी जेव्हा ईश्वरीवर रागवत असते तर अर्नव हे सर्व अगदी रूममधून पाहत असतो. अर्नवला असे वाटते की खरंच आपल्यामुळे ईश्वरीला खूप काही भोगावे लागते. त्यालासुद्धा आता फार असं वाईट वाटते, पण तरीसुद्धा आता जेव्हा त्याच्यासमोर फक्त आणि वारंवार राकेश आणि ईश्वरी यांचं मिठीतलं जे काही बोलणं आहे, कारण रागाने आता राकेशने ईश्वरीला मिठीत घेतलेले असते आणि अंजलीशी नातं तोडण्याचं जे सत्य आहे तर ते सांगत असतो आणि त्याच वेळेस आता आपल्या अर्नवचा हा इतका मोठा गैरसमज झालेला असतो. म्हणून आता ईश्वरी जे काही आहे ती बिचारी आता आपल्या आईचा फोन येतो. आईचा फोन आल्यानंतर नम्रता ही आईशी बोलत असते, परंतु आता ईशूला असं होतं की कधी मी आईशी बोलेल म्हणून ती लगेच आता नम्रताच्या हातातील मोबाईल घेते आणि आईशी बोलण्याचा प्रयत्न करताच आता हॅलो म्हणताच तिकडून सुप्रियाने फोन कट केलेला असतो, कारण सुप्रियाला सुद्धा आता हे लग्न मान्य नसते. कारण आता तिला असं वाटत असतं की नम्रताच्या लग्नाच्या दिवशी ईशूने असं लग्न करायला नको होते, म्हणून आता सगळ्यांच्या मनात राग असतो. तर ईशूला आता खूप रडू येतं. अर्नव आता हे सर्व पाहतो. अर्नवला सुद्धा खूप छान अगदी वाईट वाटत असतं, कारण ईश्वरशी तिची आईसुद्धा आता बोलायला तयार नाही. हे सगळं काही झालेले आहे तर त्यात आपली चूक आहे, परंतु आता मात्र मला काहीतरी करावे लागेल. त्यानंतर मात्र आता जेव्हा लग्नही झालेले आहे म्हणून आता जी नवीन नवरी असते तर तिला बघण्यासाठी आता बायका आलेल्या असतात. म्हणजे तिचा चेहरा आता बघायचा असतो, म्हणजे शगुनाचा कार्यक्रम त्या दिवशी असतो आणि आता बायका तेथे येतात, परंतु आता नम्रता तयार होऊन खाली येते. नम्रताचं ते रूप बघून सर्वांना मात्र फार असा आनंद होतो. तर आता सगळेजण ईश्वरी केव्हा येते, कारण ईश्वरीचं आता सुद्धा नवीन लग्न झालेलं आहे, म्हणून आता अविनाश मामा हे सर्वजण ईश्वरीची वाट पाहत असतात. त्यानंतर मात्र आता ईश्वरी अगदी रूममधून नटून थटून बाहेर येणार असते, कारण आता जेव्हा ती अगदी तयार होते तर त्याच वेळेस जेव्हा तिच्या पायातील पट्टी आहे तर ती पट्टी खाली पडते आणि ती पट्टी ती घेण्यासाठी जाते. त्याच वेळेस तिच्या ब्लाऊजचा जो काही आता बाहीचा भाग असतो तर तो फाटलेला असतो. तेव्हा मात्र आता ईश्वरीला तर धक्का बसतो. एकतर आपल्याला बाहेर जायचं आहे आणि आता काय करावं लागेल, नक्की काय असं कारण आहे. तेव्हा मात्र आता लगेच ईश्वरी अगदी घाईघाईने आपला अर्नवचा शर्ट काढते आणि तो शर्ट घालते आणि ती ब्लाऊज वगैरे आहे तर ते व्यवस्थित करते. त्यानंतर मात्र आता अर्नव हा आता समोरच उभा असतो. अर्नवसुद्धा ईश्वरीकडे एकटक बघत असतो आणि ज्या बायका आता बघण्यासाठी आलेल्या असतात तर त्या अगोदर ह्या राजशिर्के कुटुंबाची खूप अशी उडवतात, परंतु जेव्हा ईश्वरीचं ते रूप पाहतात, ईश्वरी किती सुंदर आहे, नम्रतासुद्धा किती सुंदर आहे, त्या दोघींचं ते रूप बघून मात्र आता आकाश आणि हे अर्नव आहे तर ते घायाळ होतात. अर्नव पुरेपूर आता अगदी खुश झालेला असतो, कारण त्याला आता ईश्वर ही आपल्या आयुष्यात आहे याचा आनंद काही वेगळाच असतो. आणि त्याने आता राकेशला सुद्धा धमकावलेले असते की यापुढे मात्र तू आमच्या घरात येण्याचा प्रयत्न करू नकोस, जे काही आहे तर ते मात्र सोबत अगदी आनंदात राहायचे आणि तिचा अगदी व्यवस्थित सांभाळ करायचा, तिला कोणत्याही गोष्टीने दुखवायचं नाही. म्हणून आता अर्नव खूप असा चिडलेला असतो. राकेशला आता ईश्वरीजवळ येण्याची धमकी त्याने दिलेली असते. त्यानंतर मात्र आता बायका ह्या तेथे आलेल्या असतात तर ईश्वरीचं ते रूप बघून मात्र सर्वजण आता कौतुक करत असतात की खरंच ईश्वरी किती सुंदर दिसते आणि राजशिर्के कुटुंबाचं अगदी एक असं नशीबच आहे की त्यांना ईश्वरी आणि नम्रता या दोघी इतक्या सुंदर सुना मिळालेल्या असतात. म्हणून आता सर्वजण खूप कौतुक करत असतात. त्यानंतर मात्र आता लगेच अर्नव जेव्हा आता ईश्वरीकडे बघत असतो आणि बायका ईश्वरीचं अगदी तोंड भरून कौतुक करत असतात, तिच्या सौंदर्याचं वर्णन करत असतात, म्हणून अर्नव एक दृष्टीने अगदी खुश होतो, इम्प्रेस होऊन आता ईश्वरीकडे बघत असतो. तेव्हा मित्रांनो आता पुढे काय काय होईल आणि काय काय नाही हे पाहण्यासाठी, कारण आता राकेश समोर म्हणजे अर्नव समोर जे सत्य आहे तर ते सत्य कसं येणार आहे की ऐश्वरी या सगळ्यामध्ये कशी निर्दोष आहे हे पाहण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.